ज्यावेळेस आपण आरक्षणामध्ये भाग घेऊ त्यावेळेस ग्रामीण भागातल्या आपल्या समाजावर काय अन्याय होईल ह्याचा पहिल्यांदा आपल्याला विचार करावा लागेल. आणि ह्याचा विचार ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी आपण खऱ्या अर्थानं आरक्षणामध्ये भाग घेऊ, नाही तर आरक्षणामध्ये आपण सहजासहजी भाग घेऊ शकणार नाही. आपण ह्या गोष्टीचा पहिल्यांदा विचार केला पाहिजे की आपण खरंच हे करू शकतो का? आरक्षण आरक्षण आपल्याला पाहिजे म्हणजे काय आहे की काय ताटात ठेवलेलं काय गुलाबजाम आहे, उचलला आणि तोंडात टाकला, इतकं सोपं नव्हे हे आरक्षण. त्यासाठी आपल्याला फार मोठा संघर्ष उभा करावा लागेल. म्हणजे हे आरक्षण संपवणं हा सरकारचा उद्देश आहे. सरकारचा उद्देश हा चांगला नव्हे. सरकारचा उद्देश हा मराठ्यांना आरक्षण देणे हा नव्हेच, ओबीसीचं आरक्षण संपवणं हा सरकारचा उद्देश आहे. आणि त्यासाठी सरकारनं मराठ्यांना ओबीसी मध्ये घेतलं, बाकी काही नाही झालं. आणि हे कुठेतरी आपल्याला आता समजून घ्यावं लागेल, ह्याच्यावर त्यांनी खऱ्या अर्थाने विचार करावा लागेल. आपण आज करतोय आरक्षण, आरक्षण म्हणजे काय, एससी मध्ये गेलं पाहिजे, ओबीसी मध्ये राहिलं पाहिजे, हा नंतरचा विषय आपला आहे. पण आरक्षण राहणार का नाही हा मुद्दा आहे खरा. जर आरक्षणच राहिलं नाही तर तुम्ही एससी मध्ये जात नाही ना ओबीसी मध्ये जात नाही, आपण तुम्ही कशातच राहणार नाही. हे फार मोठं षडयंत्र आहे. ह्या देशामध्ये चाललेलं एक षडयंत्र आहे. ह्या षडयंत्राचा आपल्याला कुठंतरी सुगावा लागला पाहिजे. इतकंही सोपी आणि सरळ गोष्ट नव्हे. आपण म्हणतो एवढी सरळ आणि सोपी गोष्ट नव्हे. माझा फार जणांच्या वर चर्चा झाली. गेली मी दोन महिने सगळ्या समाजातल्या नेत्यांच्या बरोबर चर्चा केली, सगळ्या समाजातल्या ज्यांना आरक्षण मिळालं, ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला त्यांच्याबरोबर ही चर्चा मिळाली झाली, आणि ज्यांना आरक्षणापासून काही फायदा झाला नाही त्यांच्याबरोबर ही चर्चा झाली. दोघांच्याही बरोबर चर्चा केली. दोघंही असमाधानी आहेत. आज दोघंही असमाधानी आहेत. आणि नाभिक समाज दिसतोय इतका सोपा नव्हे. अरे आपण चंद्रगुप्त चंद्रगुप्त राजाच्या अवलाद असणारे आपण आपण आहोत. ज्यांना अखंड देशावरती राज्य केलं ते चंद्रगुप्त मौर्याचे आपण अवलाद आहोत. आपण काय बारीक सारीक ह्या माणसाच्या अवलाद नव्ह, आपण एका राजाच्या अवलाद आहोत. आरक्षणाच्या बाबतीमध्ये आज विचार करत असताना खऱ्या अर्थानं आपल्याला ओबीसी मध्ये राहायचं का एससी मध्ये जायचं हे अगोदर ठरवावं लागेल. आरक्षणाच्या परिषदेच्या निमित्तानं पहिल्यांदा आपल्याला ते ठरवावं लागेल की आपल्याला ओबीसी मध्ये राहायचं का एससी मध्ये जायचं. ते जर आपण ठरवलं नाही, आपली भूमिका ही स्पष्ट पाहिजे, स्पष्ट आपलं विजन हे स्पष्ट पाहिजे. ते जर आपलं स्पष्ट जर झालं नाही तर आपण नुसतंच प्रत्येक जण यायचं, प्रत्येक जणांना मिटिंग घ्यायचं, एकानं म्हणायचं एससी मध्ये जायचं, एकानं म्हणायचं ओबीसी मध्ये जायचं, एकानं म्हणायचं दुसऱ्या कशामध्ये जाऊया, अशा प्रकारे आपल्या हातात काहीच मिळणार नाही. तुम्ही महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी, ज्यांनी समतेचा संदेश दिला ते राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी आम्हाला लिहायला, वाचायला आणि वाचल्या वाचल्यावर त्याच्यावर विचार करायला भाग पाडलं ते फुले दाम्पत्य, ज्यांनी सामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते संविधान रचयिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ह्या नाभिक समाजाचे संत संत सेना महाराज, शिवा महाले, शिवा काशीद, अजय किरण, छत्रपती होण्याचा एकमेव माणूस छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती होण्याचा एकमेव बहुमान फक्त नाभिक समाजाला मिळाला. ते शिवाजी काशीद या रूपानं फक्त एकमेव माणूस छत्रपती झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कुणालाही छत्रपती होण्याचा बहुमान मिळालेला नाही. अगदी एवन संभाजी महाराजांना सुद्धा तो बहुमान मिळाला नाही, तो फक्त शिवाजी काशीदला मिळाला आहे. म्हणजे ही आपली समाजाची अवस्था. ते आपला समाज असा काही छोटा नव्हे. ह्या देशाचे पंतप्रधान गुलजारीलाल नंदा, बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर, ह्या आणि ज्यांनी आम्हाला ताट मानेनं जगायला शिकवलं ते आमचे वडील हनुमंतराव साळुंके तात्या यांच्या पवित्र स्मृतीस मी वंदन करतो. आज या ठिकाणी शेगावच्या संत गजानन महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये महाराष्ट्र राज्य समस्त नाभिक समाज यांच्या वतीनं आरक्षण परिषद आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि ह्या आरक्षणाच्या निमित्तानं, ह्या परिषदेच्या निमित्तानं ज्यांनी आपले आता विचार व्यक्त केले अतिशय असं प्रभावी असं आपलं भाषण दिलं हे डॉक्टर संजय शिंदे. म्हणजे यदा कदाचित त्यांचं भाषण प्रभावी झालं असेल, म्हणजे काही जणांना ते समजलं असेल, काही जणांच्या वरतून ते गेलं हे निश्चितपणे अगदी तुम्हाला मान्य करावं लागेल. पण ज्यावेळेस आपण शांत चित्ताने त्यांचं भाषण एकदा परत एकदा उजळणी करू त्यावेळेस ते आपल्या लक्षात येईल की हे कितपत खरं आहे, इतपत कितपत खोटं आहे. ज्यांनी आपले मगाशी विचार मांडले तर माधव भाले, विष्णूजी वक्रे, अरविंद निकम, त्यांच्यामुळं आपण सगळेजण इथं ह्या ठिकाणी एकत्र आलो. ते आस्थाचे अंजनकर सर, मंचावर उपस्थित असलेल्या एक महिलांचा बुलंद आवाज ज्याला आपण म्हणू की येणाऱ्या काळामध्ये नाभिक समाजाचा महिलांच्या बाबतीमध्ये प्रभावीपणे विचार मांडणाऱ्या भारतीताई आणि येणाऱ्या काळामध्ये एक नाभिक समाजाचं उगवतं नेतृत्व आमचे सहकारी किरण भांगे, ज्यांनी ह्या हॉल उपलब्ध करून दिला आणि इथली सगळी रचना करून दिली ते वानखेडे आणि ह्या पडद्यामागचे सूत्रधार सावकार ढवळे, समाजातून उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी सोलापूर आलेल्या पार पल्लीवार
दादा, माईकमध्ये बोला, आवाज नाही जात.
पार पल्लीवार. खरं तर आनंद साहेब सगळ्यांचीच नावं घ्यावी असे सगळेच तुम्ही घ्या, समाजासाठी कार्य केलेली फार मोठी माणसं आहात. म्हणजे तुमच्या समोर मी खरं तर सगळ्यांची नावं घ्यावीत अशी ही सगळीच मोठी माणसं आहेत. उपस्थित सर्व नाभिक बांधव, भगिनी, पत्रकार बंधू, बऱ्याच जणांनी आपले आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपली आपली मतं व्यक्त केली. आरक्षण हा विषय मोठा गमतीशीर आणि ह्या सहा महिन्यामध्ये चर्चेला आलेला विषय, आपल्याला जाग आली आरक्षणाची, ते त्यावेळेस आपल्यावर कुणीतरी आक्रमण केलं म्हणून आपल्याला खऱ्या अर्थानं जाग आली, नाहीतर आपल्याला आरक्षण ह्या संबंधामध्ये यत्किंचित ही कसलीही कल्पना नव्हती. आणि आरक्षण म्हणतो एवढं आता सोपं आणि सहज राहिलेलं नाही. मराठ्यांनी जे आरक्षण मिळवलंय ते हिमतीनं मिळवलंय, ते हिसकावून घेतलंय आणि ओबीसीच्या वर सगळ्यात मोठं केलेलं त्यांचं आक्रमण आहे. हे आपल्याला मान्य करावं लागेल. आपण हे सगळं करत असताना, हे सगळं आरक्षणाची म्हणजे आरक्षणाविषयी आपण सगळं पाहत असताना आरक्षणाची मुख्य भूमिका काय आहे आणि त्यामध्ये आपलं योगदान काय आहे हे अगोदर आपल्याला तपासावं लागेल. सगळ्यात अगोदर आपल्याला तपासावं लागेल आपलं योगदान काय आहे. कारण आपण जो समाजात, ज्या समाजात आपण वावरतो, ज्या समाजात आपण राहतो, त्या समाजाचा जर आज आपण विचार जर केला सर, तर ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस आपण आरक्षणामध्ये भाग घेऊ त्यावेळेस ग्रामीण भागातल्या आपल्या समाजावर काय अन्याय होईल ह्याचा पहिल्यांदा आपल्याला विचार करावा लागेल. आणि ह्याचा विचार ज्या दिवशी आपण करू त्या दिवशी आपण खऱ्या अर्थानं आरक्षणामध्ये भाग घेऊ, नाहीतर आरक्षणामध्ये आपण सहजासहजी भाग घेऊ शकणार नाही. आपण ह्या गोष्टीचा पहिल्यांदा विचार केला पाहिजे की आपण खरंच हे करू शकतो का? आरक्षण आरक्षण आपल्याला पाहिजे म्हणजे काय आहे ते काय ताटात ठेवलेलं काय गुलाबजाम आहे, उचलला आणि तोंडात टाकला, इतकं सोपं नव्हे हे आरक्षण. त्यासाठी आपल्याला फार मोठा संघर्ष उभा करावा लागेल. मराठा समाजानं केलेला संघर्ष हा फार मोठा संघर्ष आहे. कधीतरी त्या गोष्टीवर सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. एक जरांगेसारखा माणूस उभा राहतो, जो दहावी नापास झालेला माणूस आणि अख्ख्या मराठा समाजाला आरक्षण देतो. सोपी गोष्ट नव्हे. मराठा समाजामध्ये फार मोठे नेते झाले, भयंकर मोठे नेते झाले. यशवंतराव चव्हाणांसारखा विचारवंत होता, फार मोठे नेते झाले, कितीतरी होते, आरक्षण देऊ शकले नाही. आणि मग जरांगेला आरक्षण काय मिळालं याचा विचार कुठेतरी होणं गरजेचं आहे. जरांगेला कसं आरक्षण मिळालं? मराठा समाजाला एक दहावी शिकले, दहावी नापास झालेला माणूस जरांगे हा आम ह्या सगळ्या मराठा समाजाला आरक्षण कसं मिळवून देतो? या पाठीमागचं फार मोठं षडयंत्र आहे. ह्या पाठीमागचं फार मोठं षडयंत्र आहे. म्हणजे हे आरक्षण संपवणं हा सरकारचा उद्देश आहे. सरकारचा उद्देश हा चांगला नव्हे. सरकारचा उद्देश हा मराठ्यांना आरक्षण देणे हा नव्हेच, ओबीसीचं आरक्षण संपवणं हा सरकारचा उद्देश आहे. आणि त्यासाठी सरकारनं मराठ्यांना ओबीसी मध्ये घेतलं, बाकी काही नाही झालं. आणि हे कुठेतरी आपल्याला आता समजून घ्यावं लागेल. ह्याच्यावर काहीतरी खऱ्या अर्थाने विचार करावा लागेल.
आपण आज करतोय आरक्षण, आरक्षण म्हणजे काय, एस सी मध्ये गेलं पाहिजे, ओबीसी मध्ये राहिलं पाहिजे, हा नंतरचा विषय आहे, पण आरक्षण राहणार का नाही हा मुद्दा आहे खरा. जर आरक्षणच राहिलं नाही तर तुम्ही एस सी मध्ये जात नाही ना ओबीसी मध्ये जात नाही, आपण तुम्ही कशातच राहणार नाही. हे फार मोठं षडयंत्र आहे. ह्या देशामध्ये चाललेलं एक षडयंत्र आहे. ह्या षडयंत्राचा आपल्याला कुठंतरी सुगावा लागला पाहिजे. इतकंही सोपी आणि सरळ गोष्ट नव्हे. आपण म्हणतो एवढी सरळ आणि सोपी गोष्ट नव्हे. माझा फार जणांच्यावर चर्चा झाली. गेली मी दोन महिने सगळ्या समाजातल्या नेत्यांच्या बरोबर चर्चा केली, सगळ्या समाजातल्या ज्यांना आरक्षण मिळालं, ज्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला त्यांच्याबरोबर ही चर्चा मिळाली झाली, आणि ज्यांना आरक्षणापासून काही फायदा झाला नाही त्यांच्याबरोबर ही चर्चा झाली. दोघांच्याही बरोबर चर्चा केली, दोघंही असमाधानी आहेत. आज दोघंही असमाधानी आहेत आणि परिस्थिती तशी नाही, आपण म्हणतो तशी परिस्थिती नाही. आज आरक्षणाच्या निमित्तानं आपण आज एकत्र आलो. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कुठं जायचं आहे, कुठल्या दिशेनं जायचं आहे, ह्यासाठी परिषदेचं हे आयोजन आहे. अंजनकर सर, एक चांगला विषय तुम्ही घेतला, एक चांगला विषय मांडलाय तुम्ही. आज आपल्याला ह्याची गरज आहे. आपल्याला कुठंतरी आता भांडायला उभं राहिलं पाहिजे. आपल्याला आपल्या हक्काचं मिळवण्यासाठी प्रयत्न करावाच लागेल. त्यासाठी जे जे लागल, जे जे करायची वेळ आली ते ते करायची वेळ, ती ती करायची ताकद ही आपल्यामध्ये आपण ठेवावी लागेल. मन, मनगट आणि मस्तिष्क ह्या तिन्हीची तयारी तुम्हाला ठेवावी लागेल. ज्या दिवशी तुम्ही तिन्हीच्या पद्धतीने उतराल त्या दिवशी तुम्ही आरक्षणामध्ये आपली भूमिका स्पष्टपणे मांडू शकाल, अन्यथा तुम्ही त्याच पद्धतीनं तसंच राहणार. किरण, वेळ पडली तर तुम्हाला मनगटाचा सुद्धा वापर करावा लागेल. ह्या ठिकाणी जो जो आपल्याला विरोध करेल त्याला मनगटानं आपल्यामध्ये ती ताकद, ते सामर्थ्य त्याला दाखवावं लागेल. नाभिक समाज दिसतो इतका सोपा नव्हे. अरे आपण चंद्रगुप्त चंद्रगुप्त राजाच्या अवलाद असणारे आपण आपण आहोत. ज्यांना अखंड देशावरती राज्य केलं ते चंद्रगुप्त मौर्याचे आपण अवलाद आहोत. आपण काय बारीक सारीक ह्या माणसाच्या अवलाद नव्ह, आपण एका राजाच्या अवलाद आहोत. आणि मग आपण तरी का मागं पडा?
आपल्याला जे मिळत नाही ते आपण हिसकावून घेण्याची आपली तयारी आपली असली पाहिजे. जे मिळत नाही ते हिसकावून घेण्याची तयारी आपली असली पाहिजे. आरक्षणाच्या बाबतीमध्ये आज विचार करत असताना खऱ्या अर्थानं आपल्याला ओबीसी मध्ये राहायचं का एस सी मध्ये जायचं हे अगोदर ठरवावं लागेल. आरक्षणाच्या परिषदेच्या निमित्तानं पहिल्यांदा आपल्याला ते ठरवावं लागेल की आपल्याला ओबीसी मध्ये राहायचं का एस सी मध्ये जायचं. ते जर आपण ठरवलं नाही, आपली भूमिका ही स्पष्ट पाहिजे, स्पष्ट आपलं विजन हे स्पष्ट पाहिजे. ते जर आपलं स्पष्ट जर झालं नाही तर आपण नुसतंच प्रत्येक जण यायचं, प्रत्येक जणांना मिटिंग घ्यायचं, एकानं म्हणायचं एस सी मध्ये जायचं, एकानं म्हणायचं ओबीसी मध्ये जायचं, एकानं म्हणायचं दुसऱ्या कशामध्ये जाऊया. अशा प्रकारे आपल्या हातात काहीच मिळणार नाही. तुम्ही सगळे विचारवंत आहेत, समोर बसलेले सगळे विचारवंत आहात. ह्या विचारवंतांनी खऱ्या अर्थानं ह्याच्यावरती विचार करायची गोष्ट आहे. ज्यांचं चांगलं आहे त्याचं ह्या आरक्षणाला आरक्षणामुळं काहीच थटत नाही. पण एक समाज म्हणून ज्यावेळेस आपण भूमिका घेतो त्यावेळेस या समाजाचा पूर्णपणे विचार होणं गरजेचं आहे. सामान्यातल्या सामान्य माणसाला त्याचा लाभ झाला पाहिजे, ही समाजाची खऱ्या अर्थानं भूमिका असली पाहिजे. ही ज्या दिवशी आपण भूमिका घेऊ, बाबासाहेबांनी भूमिका घेतली की माझा समाज हा अंधारातला आहे, त्याला उजेड आणण्याचं काम बाबासाहेबांनी केलं का तर ते निश्चित केलं आणि ते समाजानं सुद्धा प्रामाणिकपणे काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. आज तो समाज शिक्षणाच्या बाबतीमध्ये फार उंचीवरती गेला बौद्ध समाज. नाभिक समाजानं सुद्धा ह्या गोष्टीचा आता कुठे ना कुठेतरी विचार केला पाहिजे. समजा जर आपल्याला जर ह्याच्यातून काही जर मिळालं नाही तर आपल्याला प्रगती करायचा दुसरा कुठला मार्ग आहे हाही किरण शोधावा लागेल. नुसतं आपल्याला आरक्षणच पाहिजे, वाढलेलं ताटात त्यानंच माझं पोट भरलं पाहिजे, ही सुद्धा आपल्याला भूमिका बदलावी लागेल. समाजाच्या विचारवंतांना इथून पुढच्या काळामध्ये ही सुद्धा भूमिका आपल्याला घ्यावी लागेल. अनंत साहेब, तुम्ही तुमच्या काळामध्ये फार काम केलं, ह्या नाभिकाला ऊर्जित अवस्था तुम्ही आणली का तर निश्चितपणे आणली, हे मान्य करावं लागेल. कारण एक संघ असणारा नाभिक समाज, एक संघ असणारा नाभिक समाज तीस वर्षापूर्वी ह्या नाभिक समाजाची परिस्थिती एवढी मोठी आणि एवढी भयानक होती की ह्या कुठल्याही समाजाचं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संघटन नव्हतं. त्यावेळेस एकमेव फक्त महाराष्ट्र नाभिक महामंडळाचं संघटन होतं. एका इशाऱ्यावर लाख लाख माणसं गोळा करण्याची ताकद फक्त महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजामध्ये फक्त नाभिकांच्याकडे होती, हे मान्य करावं लागेल. एवढं मोठं संघटन असणारा समाज आज काय हो, आज काय निघाला, आपण कुठल्या दिशेने निघालो? आज प्रत्येकाची दिशा वेगवेगळी आहे. प्रत्येकाला वाटतं की माझं मी एकटा सम्राट आहे, बाकी सगळे ते कुणालाच काही कळत नाही. ही भूमिका आपल्याला बदलावी लागेल. मी कुठल्याही संघटनेचा नाही, पहिल्यांदा विष्णू वक्रे लक्षात घ्या, मी कुठल्याही संघटनेचा नाही, मला कुठलाही नेता नाही, नाही नाही मला कुठलाही नेता नाही, मी कुठल्याही संघटनेचा नाही. मी माझी ताकद स्वतः निर्माण केली आहे. म्हणजे मी माझी ताकद निर्माण केली आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी ज्यावेळेस तिथं कुठेही बसतो, मी माझ्या गावात म्हणजे मी माझ्या भागात कुठेही बसतो, आमचा पाटील जर आला तर ती पाटील माझ्या मागं बसतो, त्याची हिंमत सुद्धा होत नाही माझ्या पुढे बसायची, तेवढी ताकद मी निर्माण केली आहे. मी इतका सोपा नव्हे. आज मी इथं त्या ठिकाणी आलो, मग तुम्ही म्हणणार हे इथं कशाला इथं आलाय. आज माझा नाभिक कुठेतरी अडचणीत आहे, आज माझा नाभिक कुठेतरी अडचणीत आहे. त्या नाभिकाला खऱ्या अर्थानं आपल्याला विश्वास दिला पाहिजे, म्हणून मी इथे आलोय. मी कुठल्या संघटनेशी संबंधित नाही, मला ह्या समाजामध्ये कुठलंही पद नकोय. आणि माझ्यापासून सगळ्यांनी लक्षात घ्या, विष्णू वक्रे सगळ्यांनी लक्षात घ्या, माझ्यापासून कुणालाही धोका नाही. म्हणजे भविष्यामध्ये नाही नाही कुणाला जर वाटत असेल की भविष्यामध्ये हा नाभिकांचा नेता होईल का काय, असं कुणीही मनात आणू नका, कुणीही आणू नका. कारण मी नाभिक समाजामधलं कसलंही कसलंही पद घेणार नाही, कुठलंही पद घेणार नाही. फक्त माझ्यासाठी सगळे नाभिक हे माझे बांधव आहेत, हे मी मनाशी खुणगाठ बांधलेली आहे. माझ्यासाठी कुठलं संघटन हे महत्वाचं नाही, कुठला नेता माझ्यासाठी महत्वाचा नाही, माझ्यासाठी माझे नाभिक हे सगळे माझे बांधव आहेत. आणि ह्या बांधवांना जिथं जिथं कमीपणा येईल, जिथं जिथं ताकद द्यायची वेळ येईल, तिथं तिथं मी आम्ही त्याच्या पाठीमागं असणार. ही माझी भूमिका राहणारच आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. तुम्हाला कुठेही गरज पडू द्या, कुठेही गरज पडू द्या, तिथं मी आहे. आणि कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही पद्धतीनं मी कुणालाही भीत नाही, कुणालाच भीत नाही, हे पक्षालाही भीत नाही, कुठल्या नेत्यालाही भीत नाही, हे कुणालाच भीत नाही. आमचा विषय सोडून द्या.
जिथं जिथं तुम्हाला गरज पडेल तिथं तिथं मी आहे. त्या आरक्षणाच्या निमित्तानं आज आपल्याला खरी गरज आहे, आपल्याला काय मिळवायचं आहे हे आपल्याला पक्क ठरवावं लागेल. तरी आपल्याला हे पक्क ठरवावं लागेल आपल्याला खऱ्या अर्थाने काय मिळवायचं आहे. उगाच कोणीतरी काहीतरी म्हणतंय ह्या पद्धतीनं जाता येणार नाही. एस सी मध्ये जायचं का ओबीसी मध्ये राहायचं? ओबीसी मध्ये राहत असताना सर, ओबीसी मध्ये राहत असताना आपण आंदोलन उभं करू शकतो का हे आपल्याला तपासावं लागेल. जर आपण स्वतः जर आंदोलन उभं करू शकत नसू तर आपल्याला कुणाचं तरी सहाय्य घ्यावं लागेल आणि ते सहाय्य घ्यायची जर वेळ आली तर त्याही प्रकारे आपली तयारी असली पाहिजे. माझ्या बरेच नेत्यांच्या बरोबर तयारी झाली, म्हणजे बऱ्याच बऱ्याच नेत्यांच्या बरोबर माझं बोलणं झालं आहे. कारण आपला समाज हा फार थोडका समाज आहे, पोटार्थी समाज आहे, पोटार्थी समाज आहे. आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही, आपण कुठल्याच पद्धतीने लढा देऊ शकत नाही. आपल्याला लढा देण्यासाठी आपल्याला कुणाच्या ना कुणाची तरी आवश्यकता आहे आणि ती आवश्यकता घेण्याचं किंवा ते इतरांना समाविष्ट करून आपल्याला लढा देता येतोय का अशा प्रकारचं प्रयत्न करावा सगळ्यांनी. म्हणजे आरक्षणाची ही जी परिषद होत असताना हा काही इथला अंतिम निर्णय नव्हे. आपण इथं समाजाच्या भावना, समाजातल्या काही लोकांनी आरक्षणाविषयी आपण जे मत बनवलेलं आहे ते मत ऐकण्यासाठी इथं एकत्र आलेलं आहे. म्हणजे ही परिषद ही काय अंतिम परिषद नव्हे, ह्याच्यातून आपल्याला फक्त खऱ्या अर्थानं एक काय आपल्याला करायचं आहे ह्याचा एक गाभा आपण तयार करतोय आणि त्यासाठी सगळेजण एकत्र येतोय. आपण सगळेजण एकत्र आलात, ज्यांनी एकत्र आणलं त्या संयोजकाचं, आयोजकाचं मी खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करतो. आपण सगळेजण त्या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि मला आतापर्यंत सहन केलं त्याबद्दलही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा धन्यवाद. अ, आभार. जे आयोजक म्हणून स्वतः आपण सर्वजण आहोत, अ, इथं जमलेले हे या इतिहासाचे साक्षीदार आपण सर्वजण आयो आयोजक आहात. तर आभार अ, व्यक्त करून म्हणजे काही मोकळं सोडायचं नाही आहे. मी जो विषय घेत आहे तो आता पुढचा जो विषय येणार आहे अ, तो विषयासंदर्भानं अ, मी अ,